राम राम मित्रांनो, कसे आहात राव? मस्त आपण टमाटा लागवड केलेली होती बरं का. आणि टमाटा पण आता चांगल्या प्रकारे आलेला आहे आणि पिकतंय बरं का टमाटा. पण राव ती आमच्या इकडे एक वादळी वाऱ्यासह मोठा पाऊस आला होता आणि त्या पावसामुळं आणि वाऱ्यामुळं समजा फाउंडेशन पडलेलं आहे बरं का. म्हणजे टमाटे आता भुईवरती टेकलेली आहे ती बरं का. त्याच्यामुळं टमाट्याचं पण नुकसान झालेलंच आहे राव भरपूर प्रमाणात. इकडं भेंडरं पण केलेली आहेत बरं का, अजून मिरच्या केलेल्या आहेत त्या. टमाट्याचं लय नुकसान झालं आहे राव पावसामुळं बरं का, खरं सांगायचं म्हणलं तर. आणि मिरची चांगली आली आहे बरं का. बाकी मिरचीला पण अशा मिरच्या लागलेल्या आहेत आता सध्या. हे बघा मिरचीची झाडं अजून बारीकच आहे ते, पण मिरच्या चांगल्या प्रमाणात लागलेल्या आहेत त्याला. आता आपण जाऊ तिकडं भेंडराच्या शेतात बरं का. काय समजा आमच्या इकडं पावसानं लय नुकसान झाले राव. नुसता पाऊसच चालू आहे, नुसता पाऊसच चालू आहे, असा नुसतं नुकसानच होऊन बसलेलं आहे. म्हणजे पावसानं उघाडच दिली नाही कसलीच रान, कसलंच तिडकलं नाही ना, कसलंच रान वाळू दिलं नाही बरं का. त्याच्यामुळं राव नुसतं नुकसान झालेलं आहे पूर्ण. आणि पिकाच्या मुळ्या वाढ घेत नाही त्या जास्त पाऊस राहिल्यावर, कारण सारखी ओल सारखी ओल त्याला आहेच. त्याच्यामुळं लयच अवघड झाले राव पिकाचं. भेंडरं तेवढी मस्त आलेली आहे ती बरं का आपली. ही पूर्ण भेंडरं लावलेली आहे ती आपण इकडं. हे बघा भेंडरं मस्त प्रकारे लावलेली आहे ती ना आली ती बरं का. भेंडरावर पण आता थोडा थोडा रोग पडायला चालू झालेला आहे, फवारणी करून घ्यावी लागणार आहे ह्याला बरं का. तर आपण आता जाऊ आपल्या कोटेवर, तुम्हाला जनावरे दाखवण्याचा प्रयत्न करतो बरं का. तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा, आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही बघा आपली म्हैस वैरण खाते आहे बरं का व्यवस्थितरित्या. ही एक गाय आहे आपली, गाईला पण कुट्टी टाकलेली आहे, वैरण खाते आहे. आणि आता तुटाळ बावड्याच्या मारते बरं का हे तुटाळ बावड्या. मोबाईल हातात दिसला का हे लगेच चालू होते. आता बघा बरं का, तुटाळ बावड्या मारते लई. आणि ही काळ्या इकडे एक आहे, ही चांगला आहे बरं का, ही मारीत नाही ना काय नाही एकदम.
त्याला पण बर, तुला पण लागली का पांढऱ्याची सवय? तर चला मित्रांनो, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.